नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे.
आज मी बनवणार आहे चंपाकळी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते पाहूया. चंपा म्हणजे चाफा, तर चाफ्याच्या फुलांच्या कशा कळ्या असतात तशा त्या कळ्यासारखं दिसणारा पदार्थ आपण बनवतोय चंपाकळी. तर त्यासाठी मी इथे ही वाटी घेतली आहे आपली जेवणातली रोजच्या. तर त्या दो दोन वाट्या सपाट वाटी अशी दोन वाट्या मैदा घेतला आहे. अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. दोन वाटी मैदा आहे म्हणून मग दोन वाटी साखर घेतली आहे आणि दोन वाट्या त्याला पाक करण्यासाठी पाणी वापरायचं आहे. स्वादानुसार मीठ, पाणी आणि तळणीसाठी इथे आपल्याला लागणार आहे तेल. आणि याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड स्वादासाठी टाकायची आहे आणि मोहन टाकायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर दोन वाटी मैदा आहे म्हणून मी दोन चमचे पातळ केलेलं कडकडीत असं मोहन आपल्याला तुपाचं टाकायचं आहे. चला तर आपण वेळ न वाया घालवता लगेचच करायला सुरुवात करूया. हा, इथे आपण काय करूया, हा दोन वाटी मैदा आहे तो आधी घेऊया. हे पहा, सगळं घेते मी. त्याच्यानंतर त्याच्यातच अर्धी वाटी रवा टाकून घेऊया. आणि ना कुठलाही गोड पदार्थ आपण बनवतो तर त्यासाठी चिमूटभर मीठ टाका, म्हणजे पदार्थाचा गोडवा चांगला वाढतो. आता आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे मोहन टाकायचं आहे. हे मीठ आणि रवा सगळं आपण एकत्र करून घेऊया. इथे हे आपलं तूप गरम होत आहे. चला तर त्याच्यामध्ये मोहन टाकून घेते मी. दोन चमचेच टाकायचं आहे. पहा, आता हे सगळं मोहनाला लावून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की ते हाताने चोळून घ्यायचं आहे. हे मोहन पूर्ण सगळे मैद्याला आणि रव्याला लागलं गेलं पाहिजे. मी याला चोळून घेते, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला जरूर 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 सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि H Y P E hype असंही बटन असतं, त्याच्यावरही क्लिक करा. हे पहा, मैद्याला सगळं मी मोहन चोळून घेतलं आहे. आता थोडं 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 पाणी टाकत हे पीठ आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टच तिंबायचं आहे, पुरीला जसं तिंबतो आपण तसं, जास्त सैलसर नाही करायचा गोळा.
हे पहा, हा असा घट्ट गोळा तिंबून ठेवायचा आहे आपल्याला. हा मी पंधरा ते वीस मिनिटं असा झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण काय करूया, साखरेचा पाक करून घेऊया. चला तर मी हे झाकून ठेवते. हे पहा, असा झाकून ठेवायचा. पाक बनवायचा आहे. तर मी आता इथे पातेलवर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हे दोन वाट्या साखर घातली आहे आणि दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर हा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हे पहा, आपला पाक आता होण्यात आहे. आणखी थोडासा होऊन द्यावा लागेल. आता याच्यामध्ये मी थोडासा लिंबाचा रस टाकला आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपल्या चंपाकळ्यांना चमक तर येईलच आणि या पाकात असं घट्ट होऊन त्याची साखर होणार नाही. आणि आता आपल्याला थोडीशी वेलची पावडर एक त्यात टाकायची आहे. हे पहा, पाव चमचा वेलची पावडर टाकली. आता मी गॅस बंद करते आणि आपण आता चंपाकळे लाटून घेऊया. चला, ते आपलं आता पीठ भिजलेलं आहे छान. हे पहा, मी मागे एक करंजांचा व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यामध्ये असंच पीठ टेचून न घेता ते मिक्सरला टाकून कसं मऊ करायचं त्यात मी दाखवलं आहे. तुम्ही जर पाहिलं नसेल तर ते नक्की पहा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता हे पण आपण काय करायचं आहे, याचे ना तुकडे तुकडे असे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्त पण एकदम टाकू नका, नाहीतर मिक्सरला लोड येऊ शकतो. असे तुकडे तुकडे करून टाकून, किंवा तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल त्याच्यामध्ये जरी फिरवून घेतलं तरी चालेल. मी मिक्सरला असं फिरवून पीठ मऊसूद करून घेते. हे पहा, असं छान मौसूद गोळा झाला आहे. याचा टेक्स्चर पहा आणि याचं पहा, जाणवतोय फरक. तर आता हे बाकीचं उरलेलं सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेते. एक उंडा असा घ्यायचा आहे, असा छान तिंबून घ्यायचा त्याला. आता तो मी लाटून घेते. जे पातळ अशी एक पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता अशा वाटीनी पुऱ्या याच्या कापून घ्यायच्या.
आता ह्या पुरीला बरोबर मध्यभागी फक्त आपल्याला काप द्यायचे आहेत. हे पहा, कडेला येऊ द्यायचं नाही, इथून हे इथपर्यंतच. त्याच्यानंतर हा दुसरा सुद्धा काप इथून इथपर्यंतच, म्हणजे कडेचा रो गोल राऊंड सोडून मध्ये एक असा छोटा राऊंड करायचा आणि तेवढ्यातच तुमचे काप आले पाहिजेत. आणि आता काय करायचं, हे असा गोल राऊंड करून घ्यायचा. हे पहा, आणि एक असं इकडून वळवायचं आणि इकडचं टोक आहे ते ह्या साईडला वळवायचं. हे पहा असं, म्हणजे आपली ही अशी एक चंपाकळी तयार झाली. हे असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. जास्त जाड असं पीठ राहत असेल कडेला तर ते काढून टाका. चला तर मी अशा सगळ्या चंपाकळ्या आता करून घेते. हा तर एक प्रकार आहेच आहे, आणखी तुम्हाला दुसरा एक मी प्रकार करून दाखवते, जे की माझी आजी नेहमी बनवायची आणि मला फार ते असं लहानपणी फार कौतुक वाटायचं की हे कसं काय असं दिसतंय. चला तर मी आता तुम्हाला ते करून दाखवते. अशी पोळी लाटून घ्यायची, अशी पोळी अशी आडवी अशी लाटून घ्यायची आहे. आणि कारण की मला ना याचा रेक्टँग्युलर शेप द्यायचा, म्हणजे आयताकृती करायचा आहे, ते असं कापून घेते. आता याच्यात सुद्धा कट करताना काय करायचंय, कडेचं येऊ द्यायचं नाहीये. हे पहा, मध्ये फक्त कट मारायचेत आपल्याला. हे असे कट करून घ्यायचे सगळे. हे पहा, आता काय करायचंय, फोल्ड मारायचंय. हे पहा, हे एकावर एक टाकून घेतलं, त्याच्यानंतर परत हे टाकून घ्यायचं असं, हे असं. आणि काय करायचंय, दोन्ही बाजूला असं चांगलं चिपकून घ्यायचंय, प्रेस करायचंय म्हणजे ते चिपकून जाईल. झालं, दोन फोल्ड मारले की मग काय करायचं, आता एक साइड घ्यायची आणि मध्ये असं इथे गॅप टाकायची आणि हे इथून असं ओवून घ्यायचं. हे पहा, हे असं, आणि हे असं घेऊन चिपकून टाकायचं. हे इकडे पण असं चिपकून टाकायचं. हे पहा, किती सुंदर शेप आला आहे.
आणि हे व्यवस्थित आता चिकटून घेतलं असं की हे कट करून घ्यायचं इकडे जास्तीचं पीठ आलेलं, आणि हे व्यवस्थित असं प्रेस करायचं म्हणजे तळताना सुटणार नाही. हे पहा, या इथे एवढ्या चंपाकळ्या झाल्या आहेत माझ्या तयार करून. आता इथे मी तेल पण तापत ठेवलं आहे. तर तेल तापलं की आपण मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. आज थोडी मंदच ठेवा, मोठ्या गॅसवर नका तळू. ह्या तळून झाल्या. आपण आता हा पाक जो केलेला आहे साखरेचा सुरुवातीला करून घेतला होता, त्याच्यामध्ये आपण या बुडवायच्या आहेत आणि बुडवून काढायच्या आहेत बाजूला. प्लेट कशी छान सजली आहे पहा चंपाकळीनी. आवडली का माझी ही रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर या दिवाळीला तुम्ही पण जरूर जरूर करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.